नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSESमध्ये आणि आपला इथं समर कॅम्प चालू आहे. आता आपण table घेत आहोत. ठीक आहे, 22चा table म्हण बाळा.
22 22 22 दुणे 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाच 10 200, 22 सक 32, 22 सत्त 22 सत्त 56, 22 आठ 76, 22 नव्वे 98, 22 दहा 90.
ओके, ठीक आहे. बाजूच्याकडे माग. 24चा table म्हण, 24.
24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाच 120, 24 सहा 144, 24 सात 168, 24 आठ 192, 24 नव्वे 216, 24 दहा 240.
ओके, बाजूच्याकडे. 25चा table म्हण.
25 25, 25 दुणे 50, 25 त्रिक 76, 25 चौक 100, 25 पाच 84, 25 सहा 200, 175, 25 आठ 200, 25 नऊ 225, 25 दहा 80.
बरोबर. कितवीत आहेस तू?
चौथी.
चौथी. कितीपर्यंत table पाठ आहेत तुझ्या? 30, 30 30. बरोबर. Very good, nice. दीदीकडे mic दे. 29चं table म्हण.
29 1 29, 29 4 58, 29 6 87, 29 4 9 16, 29 5 9 45, 29 6 174, 29 8, 29 7 208, 29 8 232, 29 9 280 61, 29 10 200.
Very good. दीदीकडे दे. 23चा table म्हण दीदी.
23 एक 23, 23 दोन 25, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाच 56, 23 सहा 68, 23 सात 61, 23 आठ 84, 23 नऊ 72, 23 दहा 90.
दीदी स्पष्ट म्हण, तुझा आवाज आहे ना थोडा स्पष्ट येत नाही. हळू म्हण आणि थोडं जोरात म्हण, जोरात बोल.
23 एक 23, 23 दोन 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाच 85, 23 सहा 68, 23 सात 61, 23 आठ 84, 23 नऊ 72, 23 दहा 90.
बरोबर, ठीक आहे. आता याच्याकडे माईक दे. फर्स्टवाला कोण होता? 28चा table म्हण जोरात.
28 28 28 56, 28 8 28 28 56, 28 त्रिक 84, 28 पाच 28 पाच 12 200, 28 चौक 12 200, 28 पाच 28 पाच 84, 28 चौक 68 नीचे, 28 चौक 68 नीचे, 28 आठ 28 आठ एक.
ठीक आहे, परत म्हण, व्यवस्थितशीर म्हण परत.
28 28 एक 28, 28 दोन्ही 56, 28 एक 28, 28 दोन 56, 28 त्रिक 84, 28 चौक 12 200, 28 सक 68, 28 28 पाच 84, 28 चौक 68 नीचे, 28 सत्त 28 28.
चुकू दे, काय प्रॉब्लेम नाही. दे बाजूच्याकडं. 28चाच table म्हण परत, जोरात म्हण.
28 एका 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चौक 112, 28 पाच 140, 28 सहा 168, 28 सात 196, 28 आठ 224, 28 नव्वे 252, 28 दहा 280.
तू स्मरण कर. ओके. हां, जे मुलं जज्बातमध्ये असतात त्यांना हरवणं शक्य नाही आणि तुम्हाला लढायचं आहे. विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये चूक ही होत असते आणि ती चूक आपल्याला करून आपल्याला जीवनात परफेक्ट बनायचं असतं. ओके बाळा, 27, 27चा पाढा म्हण.
27 27.
ऐक ऐक ऐक, पहिल्यांदा सूचना ऐक. स्पष्ट म्हण, जोरानं म्हण, कारण समोरच्याला तू काय बोलतो हे कळलं पाहिजे. बरोबर? ते मला कळतं कारण मी तुला शिकवतो, पण समोरच्याला कळलं पाहिजे. हळू म्हण आणि थोडं थांब. Okay, start.
27 एक 27, 27 दुणे 54, 27 त्रिक 81, 27 चौक 104, 27 पाच 35, 27 सहा 62, 27 आठ 89, 27 नऊ 43, 27 दहा 97.
ओके, चल दीदीकडे दे. 26चा table म्हण, 26.
26 1 za 26, 26 2 za 52, 26 3 za 78, 26 4 za 104, 26 5 za 130, 26 6 za 100, 26 6 za 168, 26 7 za 26 7 za 2 za 70, 26 8 za 100, 26 5 za 130, 26 6 za 156, 26 7 za 184, 26 8 za 208, 26 9 za 234, 26 10 za 260.
Okay, दीदीकडे दे. दीदी, 27चा table म्हण.
27 एका 27, 27 दोन 54, 27 त्रिक 81, 27 चौक 48, 27 पाच 35, 27 सहा 62, 27 सात 79, 27 आठ 102, 27 नऊ 43, 27 70.
ओके, तर बघा पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, आपण समर कॅम्प घेत आहे. समर कॅम्पमध्ये आपली table ॲक्टिव्हिटी आहे. आजची ॲक्टिव्हिटी 30पर्यंत table होते ऑन the spot आणि या मुलांचे 30पर्यंत table पाठ आहेत. आणि शालेय पातळीवर सर म्हणतात की table पाठ करा, पण मुलं करत नाहीत. मी या मुलांना सांगितलं होतं की तुम्ही जर table पाठ केले तर तुम्हाला 10 रुपये बक्षीस भेटेल. या सगळ्या मुलांनी 20पर्यंत table पाठ केले आणि आपल्या क्लासेसच्या सगळ्या मुलांचे कमीत कमी 20, 25, 30, 30, 40पर्यंत काही काही मुलांचे table पाठ आहेत. याचा अर्थ असा आहे की आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांचे जी कलागुण आहेत, त्यांचा कॉन्फिडन्स आहे, हा समोर वाढवणं गरजेचं आहे. तरच विद्यार्थी खऱ्या अर्थानं तो चांगल्या पद्धतीनं त्याचा विश्वास वाढेल आणि तो आपला जे गुण आहेत, आपली जी क्षमता आहे त्याला तो वाव देईल. ओके, चला सगळ्यांनी व्यवस्थितशीर thank you, धन्यवाद. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.